लाडकी बहीण वगैरे या योजनांना सुरुवातीला विरोध झाला महाविकास आघाडीकडून.
बिलकुल नाही, आम्ही विरोध नव्हता केला. आम्ही सांगितलं होतं वाढीव द्या.
तुमच्या अजेंड्यामध्ये ते सगळे विषय आहेत.
हो, पण आम्ही सांगितलं होतं वाढीव द्या. लाडकी बहिणींनी क- ह्यांना कधी आठवल्या बहिणी? जेव्हा हे दिसायला लागलं की हे महाराष्ट्रात हरत आहेत आणि बेकार हरतील. दुसरी गोष्ट म्हणजे पंधराशे रुपये देतात, त्याच्यात काही भागणार आहे का? आता सांगतात आम्ही जिंकलो तर जास्ती देऊ, एकवीसशे देऊ. मग पहिलेच का एकवीसशे दिले नाहीत? तुम्ही एका बाजूला अदानीला पन्नास हजार कोटीची सूट देऊ शकता, तुम्ही कॉन्ट्रॅक्टर्सना वाढीव पैसे देऊ शकता, मग लाडक्या बहिणींना जास्ती देऊ शकत नाहीत? जे होर्डिंग आणि बॅनरवर तुम्ही खर्च केलात, पब्लिसिटीमध्ये खर्च केलात, तो वाढवून द्या ना. आम्ही तर सांगतो तीन हजार रुपये देऊ. भाजप असेल, दादा असतील किंवा एकनाथ शिंदे असतील, सांगतात आम्ही तीन हजार देऊ शकत नाही. तुम्ही देऊ शकत नाही, आम्ही देणार आहोत. हा फरक आहे आमच्यात. आणि लाडकी बहीण सोबत तुम्हाला महिलांचा सन्मान म्हणजे एका बाजूला गौरी लंकेश यांचे मारेकरी महिला पत्रकार म्हणून तुम्ही जर पकडलं तर एकनाथ शिंदे स्वतःच्या पक्षात घेतात. दुसऱ्या बाजूला वामन म्हात्रेसारखी व्यक्ती महिला पत्रकाराला विचारते तुझा काही रेप झालाय का? अं, ते परवा कोण अं, हे कोल्हापूरचे महाडिक सांगतात की अं, फोटो काढा आणि पाठवा. हे कोणी दादागिरी म्हणजे तुमचे स्वतःचे पैसे आहेत काय? टॅक्स पेअरचा पैसा आहे. आणि जर अदानीला तुम्ही फ्रीबी देऊ शकता तर लाडकी बहिणीला शंभर टक्के वाढवू शकता.